कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणूनच आर चॅनेलने काढली प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक तीन ची. प्रसारण रविवार नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेआठ वाजता बोलकी पुस्तकासोबत. पुन्हा प्रसारण सोमवार दहा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेआठ आणि दुपारी दोन वाजता बोलकी पुस्तकासोबत. गडहिंग्लज मधील प्रभाग क्रमांक तीन. शहराच्या मध्यावरून वायव्य दिशेला हा प्रभाग पसरलेला आहे. या प्रभाग फेरीला आपण सुरुवात करूया शेंद्री रोडवरील सिद्धेश्वर देवळापासून. प्रभाग क्रमांक एक ची सीमारेषा धरूनच आपण खाली काळभैरी कमानीपर्यंत येतो. येथून पालखी मार्गावर येऊन रासाई मंदिराच्या बाजूने ओढ्याच्या काठाने मेट्रो सिटीपासून शेतवडीतून थेट साधना कॉलेजच्या बाजूने वडरगे मार्गावर येतो. तेथून तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या मार्गावरून वळून फक्त क्रीडा संकुलाच्या मैदानाला वळसा घालून बेलबागेच्या बाजूने पुन्हा वडरगे रोडवर पोहोचतो. मग शिवराज महाविद्यालयासमोरून शिवराज कॅन्टीन पर्यंत येऊन पुन्हा नवीन कोर्ट इमारतीच्या मागील बाजूने गुजर वसाहतीपर्यंत पोहोचतो. मात्र वसाहतीत न जाता कोर्ट आवाराच्या बाजूने थेट कडगाव रोडवर पोहोचतो. तिथून एम आर हायस्कूलच्या दिशेने वळून मैदानापासून काही अंतर पुढे जाऊन आवाडे बँकेसमोरून वडरगे रस्त्यावर येतो. सिटी बाजारपर्यंत जाऊन काळभैरी रस्त्याकडे वळतो. मध्येच गवळीवाड्याच्या रस्त्यावर वळून कुराडे यांच्या घराजवळ काळभैरी रस्त्यावर पोहोचतो. गडहिंग्लज हायस्कूलच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन उजवीकडे वळण घेत थेट पोद्दार लेआउटमध्ये जाऊन पोहोचतो आणि तेथून मधल्या मार्गाने थेट प्रभाग फेरीच्या सुरुवातीच्या ठिकाणी पोहोचतो. तर ही होती आपण काढलेली तीन नंबर प्रभागाची फेरी. या प्रभागामध्ये लाखेनगर, बेळगुद्री वसाहत, गडहिंग्लज high school, Rajarshi Nagar, Mangalewadi, Kadamwadi, M R high school, नवीन कोर्ट इमारत आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजचा या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा. आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सात ब्याऐंशी ब्याऐंशी या नंबरवर आत्ताच संपर्क करा.